सबस्क्राईब करा अनुज रुचकर रेसिपीला आणि बेल आयकॉन नक्की दाबा.
आज आपण बनवणार आहोत उरलेल्या वांग्याच्या भाजीची भाकर. ही असा एक मी आपला कोपर घेतलेला आहे किंवा रांद्याची परात, त्यामध्ये मी ज्वारीचं पीठ टाकून घेते. आणि ही भाजी टाकून घेते. या भाजीमध्ये जेवढं पीठ लागते तेवढंच टाकून घ्यायचं आणि हे चांगलं असं मळून घ्यायचं. हे अजून सैलसरच आहे, म्हणजे याच्यामध्ये आता आपल्याला अजून ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. हे जोपर्यंत घट्ट होत नाही, जेवढं भाजीमध्ये पीठ मावेल तेवढंच घ्यायचं. आता आपला हा छान पिठाचा गोळा बनलेला आहे. याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेतलं, त्यामुळे आपल्या भाजीतलं मीठ कमी झालेलं असते, म्हणून याच्यात मी थोडं मीठ घालून घेते आणि परत हे सर्व मिक्स करून घेते. हे बघा, या पिठाचा किती छान आता असा गोळा बनलेला आहे. आता भाकर बनवून घेऊ. हे आता याच्या 3 भाकरी होतात, म्हणून मी असा एक गोळा तोडून घेतला, हे एवढा बाजूला ठेवला. हा पण आता छान असा चुरून घेते. मी एक पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटवर ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावर ही मी उंड्याची अशी चाकी करून घेतलेली आहे किंवा पारी म्हणतात, ते टाकून आणि थोडा पाण्याचा हात लावून ही भाकर आता आपण थापून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मी भाकर थापून घेतलेली आहे. जास्त जाडी पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. अशा प्रकारे ही भाकर व्यवस्थित अशी थापून घ्यायची. मी अगोदरच तवा गरम करून घेतलेला होता आणि हा तवा लोखंडाचाच आहे. शक्यतो भाकर करण्यासाठी लोखंडाचाच तवा घ्यायचा. दुसरा तवा घेतल्यास भाकर त्याला खालून चिटकते आणि व्यवस्थित पण नाही होत. आता ही भाकर मी याच्यावर टाकून घेते. अशी थोडा वेळ भाकर होऊ द्यायची. आता थोडा वेळ अशीच होऊ दिली भाकर. आता मी तिच्यावर थोडं पाणी घालून या भाकरला असं पाणी लावून घेते.
आपली ही भाकर याकडून झालेली आहे, हिला मी आता उलटून घेते. हे बघा, आपली इकडून किती छान अशी भाजून झालेली आहे. मी आता दुसरीकडून पण छान अशी भाजून घेते. हे बघा, आपली ही दुसरीकडून पण भाकर छान अशी भाजलेली आहे. ती मी आता गॅसवरच शेकून घेते. अशा प्रकारे गॅसवर शेकल्याने हिला छान असा पोपळा येते आणि भाकर खायला खूप छान लागते. आपली भाकर खूप चांगली अशी फुगलेली आहे. मी याचा तुम्हाला पोपळा पण काढून दाखवते. आणि ही भाकर ठेसा, लोणचं याच्यासोबत खूप छान अशी लागते. हे पहा.